देवेंद्र फडणवीस एक अकार्यक्षम, हतबल, निष्क्रिय व लाचार गृहमंत्री आहेत. त्यांना माणूस व कुत्र्यांमधील फरकही समजत नाही, अशा तिखट शब्दांत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शुक्रवारी अभिषेक घोसाळकर हत्याकांडावरून राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी शुक्रवारी येथील टिळक भवनात पत्रकारांशी संवाद साधला. त्यात त्यांनी अभिषेक घोसाळकर यांच्या हत्याकांडासह गत काही दिवसांत घडलेल्या गुन्हेगारी स्वरूपाच्या घटनांवरून राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली. तसेच महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू करण्याची मागणीही केली. महाराष्ट्रात कायद्याचे 3:13 वाजले आहेत. गुंडांना कसलीच भीती राहिलेली नाही. कल्याणमध्ये पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार, जळगाव, यवतमाळमधील गोळीबाराच्या घटनानंतर आता मुंबईत माजी नगरसेवकाची हत्या झाली आहे. ही महाराष्ट्रासाठी अत्यंत गंभीर व चिंतेची बाब आहे, असे ते म्हणाले.
राजकीय हस्तक्षेप व दबावामुळे पोलीस हतबल. मुख्यमंत्र्यांचा वर्षा बंगला तसेच मंत्रालयात गुंडांचा वावर बिनदखीतपणे सुरू आहे. तडीपार गुंडांना राजाश्रय. पोलीस दलामधील राजकीय हस्तक्षेप व दबावामुळे पोलीसही हतबल आहेत. राज्यातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चिंताजनक असून हे गुंडाराज बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करा, अशी मागणी यावेळी नाना पटोले यांनी केली.